मोदीजींनी या महाराष्ट्राला सिंचनाकरता आमच्या शेतकऱ्यांना पन्नास हजार कोटी रुपये दिले, पन्नास हजार कोटी. महाराष्ट्रातले सगळे बंद पडलेले जेवढे प्रकल्प होते ते सगळे प्रकल्प आम्ही वेगाने केले आणि आज दोन हजार तेवीस साली त्या निळवंडेचं पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं. त्यावेळी आनंदाने नाचणारे शेतकरी पाहिल्यानंतर खरोखर कामाचं समाधान आम्हाला वाटलं. आणि काळजी करू नका, आपल्याही भागामध्ये ज्या चाऱ्या बाकी आहेत त्याचंही काम आपण पूर्ण करतोय. हे सगळं काम पूर्ण केल्याशिवाय आपलं महायुतीचं सरकार थांबणार नाही. मगाशी स्नेहाताईंनी सांगितलं खरं आहे, त्यांच्याही काळात खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण निधी दिला आणि आता काळेसाहेब आपल्याही काळामध्ये आपल्या सरकारने खूप मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी दिलाय. कारण आपलं सरकार, महायुतीचं सरकार हे या ठिकाणी विकास करणारं सरकार आहे आणि या कोपरगावचा चेहरा आणि चित्र बदलण्याचं काम हे या ठिकाणी आपण करतो. एवढंच नाही बंधू भगिनींनो, एकीकडे सिंचनाची कामं आहेत आणि मगाशी खासदार म्हणाले ही गोष्ट देखील खरी आहे, आपल्याला कुठेतरी शाश्वत अशा प्रकारचं सिंचन उभं करायचं असेल तर काळेसाहेब तुम्ही देखील मगाशी म्हणालात, आपल्याला जे वाहून जाणारं पाणी आहे पश्चिमी वाहिन्यांचं ते या ठिकाणी आणावं लागेल. ते पाणी जर आलं तर हा जो संघर्ष सुरू होतो तो संघर्ष संपेल. मला सांगताना आनंद वाटतो, मी मुख्यमंत्री असताना या संदर्भात आपण जल आयोगाची मान्यता घेतली, जलसमितीमध्ये त्याला मान्यता दिली, जल आराखड्यात त्याचा समावेश केलाय आणि आता त्याचा सगळा आराखडा एम डब्ल्यू आर आर ए कडे आपण पाठवलेला आहे. लवकरच तो आराखडा आपण मंजूर करू आणि पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं पाणी त्याला चाळीस पन्नास हजार कोटी रुपये लागतील, पण काळजीचं कारण नाही आहे. मोदी है तो मुमकिन है. मोदीजींच्या माध्यमातनं हा निधी देखील आपण आणू आणि हे वाहून जाणारं पाणी एकदा या भागामध्ये आलं की मराठवाड्याचा प्रश्न सुटेल, नाशिक आणि नगरचा प्रश्न सुटेल, संघर्ष देखील संपेल आणि सगळ्या दुष्काळी भागामध्ये सुजलाम सुफलाम अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळेल. या प्रकारच्या नोकऱ्या, या प्रकारचे रोजगार आज या ठिकाणी मिळतोय. बंधू भगिनींनो, देशाची निवडणूक आहे, मोदीजींचं नेतृत्व आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक मजबूत भारत आहे. या भारताकडे आता कोणी वाकडी नजर करून पाहू शकत नाही. एक असा भारत ज्याच्याकडे वाकडी नजर करून पाहिलं तर तो घुसून मारतो. दोन हजार एकोणीस सालानंतर या भारतामध्ये एकही बॉम्बस्फोट करण्याची हिंमत पाकिस्तानच्या बापाचीही झाली नाही, कारण त्यांना माहिती आहे नवी दिल्लीत आपला बाप बसलाय, तो आपल्याला सोडणार नाही. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, आज मला अतिशय आनंद आहे, या ठिकाणी स्नेहा कोल्हेताई आहेत, बिपिन दादा आहेत, या ठिकाणी आशुतोष काळेजी देखील आहेत.
आणि स्नेहाताईंनी सांगितलं, मोदीजींची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे, ही गल्लीची नाही आहे. या निवडणुकीमध्ये सगळ्यांचं लक्ष एकच असलं पाहिजे. असू शकतात आपल्यामध्ये थोडे बहुत या ठिकाणी डिफरन्सेस असू शकतात, काही आपल्यामध्ये मतभेद असू शकतात, पण देशाकरता मतभेद दूर करणं ही काळाची गरज आहे. आणि आपण सगळे महायुतीचे लोक आहोत आणि मला आनंद आहे. आणि मला सांगा, जर कोपरगावमध्ये कोल्हे आणि काळे एकत्रित आले तर समोरच्यांना काहीतरी मिळेल का? काहीतरी मिळेल का? काही मिळणार नाही. त्यामुळे आता तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. मंचावरचे सगळे लोक तुम्ही बघा, आता तुमची जबाबदारी आहे. आमच्या लोखंडे साहेबांना सर्वात जास्त लीड आता कोपरगावनी द्यायचा आहे आणि शिर्डी मतदारसंघामध्ये पहिल्या क्रमांकावर या ठिकाणी कोपरगाव असलं पाहिजे, हा तुम्हाला मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. आणि म्हणून येत्या तेरा तारखेला ज्यावेळी धनुष्यबाणाचं बटन आपण दाबाल, मत आमच्या लोखंडे साहेबांना तर मिळेल, पण तुमचा आशीर्वाद थेट मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करेल. त्यांना प्रधानमंत्री करण्याकरता आपण या ठिकाणी धनुष्यबाणाचं बटन दाबावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.